श्री Swami samarth. ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अतिशय खास विषयावर बोलणार आहोत. आजची रात्र म्हणजे अमावस्येची रात्र. हिंदू धर्मात या रात्रीला मोठं महत्त्व आहे. ही रात्र काही लोकांसाठी भीतीची असते, पण तुम्हाला माहिती आहे का, हीच रात्र तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवून आणू शकते. ही रात्र म्हणजे तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, अडकलेली काम मार्गी लावण्यासाठी आणि नशिबाचे दार उघडण्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. आज मी तुम्हाला अमावस्येच्या रात्री करायचा एक असा उपाय सांगणार आहे जो शंभर काम करतो आणि तुमच्या आयुष्यात धन, सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांतता घेऊन येतो. अमावस्या का आहे खास? मित्रांनो, अमावस्या म्हणजे ती तिथी जेव्हा चंद्र पूर्णपणे दिसेनासा होतो. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी चंद्र आणि सूर्य एकाच राशीत असतात. या स्थितीमुळे नकारात्मक ऊर्जा आणि काही प्रमाणात सकारात्मक ऊर्जा दोन्ही सक्रिय असतात. म्हणूनच अमावस्येच्या रात्री केलेले उपाय अधिक प्रभावी मानले जातात. ही रात्र पितरांना शांती देण्यासाठी, शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते. पण या रात्री तुम्ही काय करता हे खूप महत्त्वाचं आहे. हा उपाय कधी करायचा? हा उपाय तुम्ही अमावस्येच्या रात्री कोणत्याही वेळी करू शकता, पण संध्याकाळची वेळ म्हणजे सूर्यास्तानंतरचा काळ यासाठी सर्वात उत्तम असतो. संध्याकाळी सहा ते नऊच्या दरम्यान हा उपाय करायला घ्या. तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही, पण या उपायाचे परिणाम तुम्हाला लवकरच जाणवायला लागतील. उपाय करण्यासाठी लागणारे साहित्य. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त तीन गोष्टी लागतील, ज्या तुमच्या घरात सहज उपलब्ध असतील. एक, मोहरीचं तेल. सरसो का तेल हे तेल शनिदेवांना अतिशय प्रिय आहे. दोन, काळी मिरी ही नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी प्रभावी आहे. तीन, काळा धागा किंवा लाल धागा. हा धागा तुमच्या इच्छा आणि नशिबाशी जोडला जातो. अमावस्येचा उपाय करण्याची पद्धत. मित्रांनो, आता लक्षपूर्वक ऐका. हा उपाय कसा करायचा हे नीट समजून घ्या. एक, अमावस्येच्या रात्री तुम्ही आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. जर शक्य नसेल तर हातपाय आणि तोंड धुवून घ्या. शांत जागेत बसा. दोन, एक मातीचा दिवा घ्या. जर मातीचा दिवा नसेल तर स्टीलच्या छोट्या वाटीचा वापर करू शकता. तीन. या दिव्यामध्ये थोडं मोहरीचं तेल टाका. आता या तेलात सात काळ्या मिरीचे दाणे टाका. चार. आता एक काळा दोरा किंवा लाल धागा घ्या. या दोऱ्याला कापसाच्या वातीप्रमाणे तयार करा. हा दोरा वातीसारखा तयार करा आणि दिव्यामध्ये टाका. पाच. आता हा दिवा पेटवा. दिवा पेटवताना तुमच्या मनातील इच्छा बोला. तुम्हाला धन, नोकरी, आरोग्य, प्रेम जे काही हवं आहे ते शांतपणे आणि सकारात्मक भावनेने बोला. सहा. दिवा पेटवल्यानंतर तो घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवा, पण लक्षात ठेवा, दिव्याची ज्योत बाहेरच्या दिशेने असावी. या दिव्याला कोणीही स्पर्श करणार नाही याची काळजी घ्या. सात. आता दिवा शांतपणे जळू द्या. तुम्ही तुमच्या कामाला लागा. जेव्हा दिवा विझेल तेव्हा वात आणि मोहरीचे दाणे तसेच ठेवा. सकाळी उठल्यावर हे सर्व साहित्य गोळा करा. आठ. सकाळी हे सर्व साहित्य म्हणजे वात आणि मोहरीचे दाणे घेऊन तुमच्या घरापासून थोड्या दूरवर जा. तेथील पिंपळाच्या झाडाजवळ किंवा कोणत्याही नदीत, तलावात टाका. जर नदी किंवा तलाव नसेल तर एखाद्या निर्जन जागेत मातीमध्ये गाडा. हे काम करताना कोणीही तुम्हाला पाहणार नाही याची काळजी घ्या. या उपायामागचं कारण, हा उपाय का काम करतो? मित्रांनो, अमावस्येच्या रात्री नकारात्मक ऊर्जा खूप सक्रिय असते. मोहरीचं तेल आणि काळी मिरी या दोन्ही गोष्टी नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतात. हा दिवा घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर फेकली जाते आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. काळ्या मिरीचे दाणे तुमच्या सर्व समस्या आणि अडथळे शोषून घेतात. जेव्हा तुम्ही हे साहित्य घराबाहेर टाकून येता तेव्हा तुम्ही तुमच्या समस्यांना घराबाहेर फेकल्यासारखं होतं. अमावस्येच्या रात्री लक्षात ठेवण्यासारख्या काही गोष्टी. या रात्री घरात शांतता ठेवा. लसूण, कांदा आणि मांसाहार टाळा. घरात स्वच्छता ठेवा. रात्री उशिरा बाहेर फिरणे टाळा. पितरांसाठी दिवा लावा. काही गरीब व्यक्तींना दान द्या. शेवटचा संदेश. मित्रांनो, विश्वास आणि श्रद्धा असेल तर प्रत्येक गोष्ट शक्य आहे. हा उपाय खूप साधा आहे, पण याचे परिणाम अविश्वसनीय आहेत. एकदा करून बघा आणि तुमच्या आयुष्यात होणारा सकारात्मक बदल तुम्ही स्वतः अनुभवाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आणि हो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.